पण त्यांनी सांगितले की असं टेन्शन घ्यायचं नाही कसल्याच गोष्टीचं, आणि असं नाही का तुला जर वाटलं की नाही का तुला आता टेन्शन आलंय असं असं.
बघ तुझा नवरा बघ बघ.
तेच ना मग मम्मी पप्पालाच दाखवायला ते बोलते गाणं, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातले.
आलोय आम्ही, बोललो ना मग.
तू तू मध्ये बोलूच नको आता, तू झालाय साईडला, आता इकडं मी दाखवते दादूला.
अरे पण मी सांगतो, आलोय आम्ही बूट घेऊन.
हा इथं बघा हे बूट आणायला गेले होते हे वाले. ताप आलाय मम्मीला का आता बघा.
ताप आलाय मम्मीला, कणकणी आली लगेच.
संगी मावशी पण आजारी पडली, मी पण आजारी पडली, मंगल मावशी स्ट्रॉंग आहे जरा दोघींपेक्षा,
जळ जळ अजून जळ, लय जळ जळती नवऱ्यावरच जळती गाईच, काय करायचं, नवऱ्यावरच जळती
कारण मला सोडून बाहेर चाललंय म्हणून मी अशी बघते तुझ्याकडे.
जळती तू जळती जळकुडी.
हा जा जा, चष्मा बिष्मा लावून.
तर हाय हॅलो नमस्कार.
तुझे केस दिसत नाही, जरा खाली घे ना.
नाही ना आता तेच तर विषय, म्हणून तर चाललोय बाहेर मी, म्हणून तर चाललोय बाहेर मी.
हा असं खालीच्या अँगलने घे ना. अरे असं मागं घे ना जरा हात, असे खाली जरा.
कसं काय नाही असं घ्यायला लागतं.
हा असं दिसतं ना. हा
मी किती पुढे वाकले असते ना, अर्धा असं वाकले बरं.
मी पुढे येते मग.
तर तुम्ही सगळ्यांचं हा बघ असं होतं पायल प्रतीक ब्लॉगमध्ये.
हम्म. आतमध्ये ये ना, बाहेर काय येते? हा इथे आहे ना.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
हा घरात ठीक आहे ना.
बस बस बरं का, एवढं तिने एक मिनटं घालतो बघायच चालू करणार.
हा हा हा. <laughs> हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे?
तर पायल प्रतीक
पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज सकाळपासून ब्लॉग शूट म्हणजे स्टार्ट नाही केला, आम्ही डायरेक्ट दवाखान्यात गेलो होतो.
केलाय. आता हां, तर दवाखान्यात तुम्ही व्हिडिओ बघा, आमच्या दवाखान्यात डॉक्टरने काय सांगितलं पाहिजे तुम्ही सोबत शेअर करेलच. ब्लॉग स्टार्ट करू पहिल्या म्हणणं मी चाललोय पहिला ट्रायपॉड आणला. ट्रायपॉड नाही तर असं होतं लपट, हिला घेतलं तर माझ्या तोंडात नाही, माझं तोंड घेतलं की ही येत नाही. ते आम्ही ट्रायपॉड आणतो आणि दादाला लोफर वगैरे आणायचा आहे.
पण आपण तिथूनच आणू ना,
तर बघतो मी जर भेटला ट्रायपॉड चांगला तर चांगली गोष्ट आहे ना.
कारण मला कवर पण आणायचं आहे.
मग कवर पण आणतो ना फिफ्टीनचा.
मला व्हिडिओ कॉल करशील मग.
हां ठीक आहे चालेल.
मला घेऊन नाही चाललंय, बघितलं ना?
तर तुझा मोबाईल घेऊन जाऊ
नाही म्हणजे मी तर काय करू घरी बसून ना.
का? ओके ओके. तर ट्रायपॉड बघू आणि काय म्हणता तुम्ही तोपर्यंत तुम्ही जळली बघा, म्हणलं का ना मी पहिल्या सुरुवातीला जळती जळकी जळकुटी एक नंबरची.
जायचं असेल तर जा घेऊन मोबाईल. बघा कसं आहे हा. मला घेऊन चा मला घेऊन नाही चाललाय, दादूला घेऊन चाललाय. हो मी जाणारच.
तर मी तुम्हाला म्हणतोय चाललोय मी, तोपर्यंत तुम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ बघा. भेटूया मी परत आल्यानंतर. नाही तोपर्यंत पायल पायलची
नाही नाही हा घेऊनच जाईल, तू मोबाईलच घेऊन जा आणि तिकडे ब्लॉग पण शूट कर.
नाही बाबा, आधीच लाज वाटते मला बसेन
अरे इथं बघ, तुला कवर पण बघायचं आहे ना, ट्रायपॉड पण बघायचं आहे ना, त्याच्यामुळे कर ना तिकडे ब्लॉग शूट.
तिकडे नाही महाग वाटत आपल्या इकडे, आपल्या नेहमीच्या दुकानात जाऊन बघू.
असंच करतो हा, असंच करतो.
मी ट्रायपॉड फक्त बघतोय, चांगला वाटला तर घेणार स्ट्रॉंग.
पण तू बाहेर ब्लॉग कधी करणार? एकटं बाहेर ब्लॉग कधी करणार?
तर हात दुखतोय माझा आता.
<laughs> तर
ट्राय तोच तो विषय होतो, ट्रायपॉड नसला ना हात दुखतो रे.
मी तर जळणारच ह्याच्यावरती. कोण कोण तुम तुम्ही जळता का तुमचा नवरा असं तयार झाल्यावरती? मी तर जळते बाबा.
तयार कुठं आलं? मी फक्त गोगल घातलाय.
हा मग जातोच ना चांगला आहे बघा ना, चांगलं तर कपडे घालून चाललाच ना बाहेर.
बिन गॉगलचं बघ, बिन गॉगलचं पार्सल दिसतोय.
हा मग बिगर गॉगलचाच जातो. आम्ही आहे ना सहा वाजता गेलो होतो हॉस्पिटलला, त्याच्यानंतर घरी आलो, दहा वाजता घरी आलो. आज लवकरच झालं. आज रिपोर्ट दाखवायचे होते फक्त, आणि आज डॉक्टर पण खूप चांगले होते. <clears throat> तर मग घरी आल्यानंतर पाणी वगैरे लावलं, नाश्ता वगैरे केला पहिला, तर आंघोळ वगैरे करून झोपलो. मी मी आंघोळ केली होती एकटी, ह्याने नव्हती केली. ह्याने आत्ता आंघोळ केली चार वाजता. तर ह्या आता आंघोळ करून मस्तपैकी फ्रेश होऊन आता चाललाय मस्त बर्गर खायला मला सोडून. बर्गर खाणार आहे ना जाऊन तू? मी सांगते तुला, तुला जुलाब लागते, तुला जुलाब लागतील.
तू मेन गोष्ट का सांगितली? चालतील तरी खाणार मी, फक्त स्कॅनर पाठवतो, पैसे पाठव.
बघा मला पण पाहिजे. मी नाही पाठवणार पैसे. हा पैसे तर ह्या मोबाईलमध्ये आहेत आमच्या. नाही पाठवणार, नाही पाठवणार आता तर नाही पाठवणार,
आजची गच्ची गच्ची टाकी टाकीत मासा
नाही पाठवणार. म्हणून तर तुला म्हणलं ना मोबाईल घेऊन जा, मग नाही पाठवणार मी, मी नाही पाठवणार.
पाठवणार तो. तर चला आता गाईज भेटूया आपण नंतर.
आणि आता चला मी पण फ्रेश होते, तोंड वगैरे धुवून.
तर मित्रांनो मैत्रिणींनो, आम्ही इथं आलेलो आहे आता. पायल तोपर्यंत ब्रेकफास्ट करते, ब्रेकफास्ट फास्ट करते, कारण फास्ट फास्ट करणं गरजेचं आहे आणि फास्ट फास्ट जायचं आहे आपल्या घरी.
<laughs>
आज रिपोर्ट दाखवायचे आहेत, तिथून चालू झालं नाही अजून रिपोर्टचं, रिपोर्ट घ्यायचे आहेत, रिपोर्ट डॉक्टरला दाखवायचे आहेत, त्यानंतर डॉक्टर पुढे ठरवणार रिपोर्टवर काय गोळ्या द्यायचे काय नाही.
हम्म.
तर चला तुम्ही तुम्हाला मी पायलला भेटवतो, या बघा हळूहळू तुम्हाला दाखवतो.
हा टमाटावरती आल्यावर तुला भेटवायचं का होतं?
पायल दिसलं नाही पण तो ऑरेंजमध्ये.
हम्म.
हे बघा पायलला भेटा तुम्ही काहीच
मी सँडविच खाते कारण सकाळी सकाळी काय बनलेलं नाहीये.
हेल्दी खा.
कांदा टमाटा हेल्दी
इथे बघा मागं हॉस्पिटल दिसतंय कोणतं आहे.
खाव. काय नाही, रिपोर्ट सगळे नॉर्मल पाहिजेत.
येस,
जे ब्लड सॅम्पल घेतले होते ना त्याचे रिपोर्ट आज डॉक्टरला दाखवायचे.
पहिले युरिनचं रिपोर्ट रॉंग सॅम्पल पाहिजे गाईच, पहिले युरिनचं रिपोर्ट सॅम्पल सॅम्पल आपला रिपोर्ट नॉर्मल पाहिजे.
हो, कलेक्ट करायचं.
ते का नॉर्मल तुम्हाला सांगतो, कारण की शुगरची सर शुगर टेस्ट, कारण ज्या दिवशी आम्ही युरिन टेस्ट केलं म्हणजे शुगर टेस्टला दिलं होतं ते सकाळी मॅडमनी सकाळी चहा पिला होता गोड गोड, तर चहा पिल्यामुळं पण शुगरची रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊ शकते. ते म्हणजे उपाशी पोटी पाहिजे ना, तर मॅडमने काय केलं होतं, चहा पिला होता, त्यामुळे त्यामुळे शुगर दाखवला तर गोळ्या चालू होणार. हे तिला कळलं नाही. तर सकाळ सकाळ पहिला चहा प्यायचा असतो, काय बोलायचं. आता रिपोर्ट बघू, डॉक्टर काय सांगतात तुम्हाला सांगणारच आहोत आपण. आतमध्ये काय ब्लॉग घेत नाही. इथं पण असं आले तर लोक ओळखत होती, आता इथले काउंटरवरचे रिसेप्शनिस्ट पण ओळखायला लागलेत तुम्ही ब्लॉग करताना.
हम्म. आणि आज तुम्हाला सांगते की डॉक्टर डॉक्टर काय काय बोलले, रिपोर्ट्स कसे होते. तर एकदम आजचे रिपोर्ट्स एकदम नॉर्मल, चांगले, भारी एकदम होते.
युरिन टेस्ट वगैरे केलं होतं ना परत, तर ते सेवन मंथमध्ये शुगर वगैरे पग- परत चेक करतात, तर ते पण चेक केलं होतं. त्याचे पण रिपोर्ट सगळे सगळे आले होते. मग डॉक्टर बोलले की तुमचे सगळे रिपोर्ट, म्हणजे माझे सगळे रिपोर्ट, तुझे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे बोलले, काय नाही, एकदम हेल्दी आहे तू, असंच खात राहा, पित राहा, चालत जा. परत माझी एक कॅल्शियमची गोळी बंद कमी केली आहे, कारण डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की गोळीमधूनच नको कॅल्शियम खायला, की तू असं दूध पण पीत जा कंटिन्यू रेग्युलरली, नाही का.
विचारला का राहिले? हा,
दूध मला कंटिन्यू प्यायला लावलं आहे, पण ते माझ्याकडनं होत नाही रात्रीचं.
नाही का घरी?
असा माझा प्रॉब्लेम आहे, मी काय करू तुम्ही सांगा कमेंट करून. कारण हे बघा, जेवण केलं ना तर ते असं वाटतं की जेवण खूप जास्त झालं आहे, मग ते जेवण जास्त झाल्यामुळं दूध रात्रीचं मला प्यायला जमत नाही. पण आता मला कंपल्सरी सांगितलं आहे प्यायला, तर प्यावं लागेल. डॉक्टरांना पण मी तेच सांगितलं की मैं भूल जाती हूँ क्योंकि मुझे खाना ज़्यादा होता है, नहीं क्या, खाना रात का बहुत हेवी हो जाता है, इसलिए मैं भूल जाती हूँ. डॉक्टर बोलले असं नाही करायचं, हा पी असं बोलले. मग त्यातून तुला कॅल्शियम मिळेल. नारळ पाणी आणले ते प्रतीकने आता चार पाच नारळ पाणी पण प्यायचं बोलला, कारण मी खूप दिवस झाले नारळ पाणी पण नव्हते पिले. तर चला, असंच चांगली आपली प्रेग्नन्सी पुढपर्यंत जाईल. दोन महिने आहेत अजून, थोडीशी आपण पण काळजी घ्यायची, बरोबर ना, कारण की सातवा आठवा महिना, सातवा आठवा जास्त जपायला लागतं. नवव्या महिन्यात काय नाही, नवव्या महिन्यात कधीही डिलिव्हरी झाली तरी काय नसतं, पण दोन महिने तरी जास्त जपायचं आता आपल्याला. त्याच्यामुळं मी पण स्वतःची काळजी घेणार आहे. आमचा हा जिना आहे तो पण जास्त वरखाली करणार नाही आहे. प्रतीकने मला स्ट्रिक्टली सांगितलंय <clears throat> की जिना वरती खाली जास्त करू नकोस, म्हणून सकाळी एक टाईम खाली जाणार, संध्याकाळी एक टाईम खाली जाणार, बास दोन टाईम बास झालं. तर एवढंच आता मी वर खाली करणार आहे. आणि ह्या जिन्यावरनं मला चढणं पण होत नाही आहे. आणि मला आहे ना बी पी पण त्यांनी सांगितले की असं टेन्शन घ्यायचं नाही कसल्याच गोष्टीचं. आणि असं नाही का तुला जर वाटलं की नाही का तुला आता टेन्शन आलं आहे असं असं, तर डायरेक्ट गाणी वगैरे लावायचे आणि गाणी ऐकत बस किंवा डान्स करत बस, पण टेन्शन नाही घ्यायचं आहे. टेन्शनने बी पी माझं एकदम लो होतं. टेन्शन असं काय विचार करत बसले ना, ओव्हर थिंकर आहे मी खूप जास्त मोठी. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं आहे बी पी नॉर्मल ठेवायचं आहे किती काही झालं तरी. परत बी पी का वाढतो असं नाही का, साखर वगैरे पण मी आता कमी करणार आहे खायला. साखर नाही सॉरी मीठ, ते पण कमी करणार आहे. तर चला आता तुम्हाला सांगितलं रिपोर्ट कसे होते. आता आपण भेटूया डायरेक्ट खाली. आता जाते मी खाली. झोप तर माझी मस्त झाली आहे. मला फक्त व्हिडिओ वगैरे एडिट करायचे ते शॉर्ट्सचे, रील्सचे, तर ते करत बसते आता प्रतीक येईपर्यंत. आणि स्वयंपाक पण करून टाकते लवकरच, म्हणजे मी रात्री पण रिलॅक्स राहते मग गप्पा मारायला. हे दोघं साहेब लोक कॅम्पमध्ये का चालले?
ती दीपाने मागितलं, मागायला आलते ना पुस्तक त्याला.
नाही नाही, पुस्तकं मागायला नव्हते आले, अजून अभ्यासासाठी पुस्तकं द्यायला आलते, पण सर अभ्यासच करत नाही म्हणून त्यांनी गिव्हअप केला.
हम्म I am P.
<laughs> होय दादू,
हम्म.
परीक्षेपेक्षा जास्त तयारी कशी चालू आहे?
फेअरवेल आणि आम्हाला फेअरवेलला नवीन कपडे शिवले ते, नवीन आता बुट त्याच्यावरती घ्यायचे ते, नवीन केस करली करायचे ते जेल लावून.
ए
त्याला तेवढंच पडले.
आणि काय म्हणलं माहिती का, ते परमनंट करतात नाही का मम्मी, ते ओ पार्लर मध्ये ना ते परमनंट करली करतात, सरळ करतात करली, कुरळे आणि सरळ करतात बघा, तसं करायचं परमनंट बघा.
कुर्ली कसं
आणि इथून सगळी बारीक केस आणि वरची सगळी करली केस एवढी.
कॅम्पात चाललोय पुण्यामध्ये, कॅम्पमध्ये. तर त्याला बघू भेटली तर तेवढ्या पैशामध्ये लोफर घ्यायचे त्याला.
ए तेवढ्या पैशात नाही घ्यायचे, लय पैसे.
फे फेर फेअरवेल फेअरवेलच ना रे, आम्ही सँडअप म्हणायचो, ते फेअरवेल म्हणतात.
हम्म.
फेअरवेल पार्टी त्यांची, त्यासाठी त्याला टकाटक जायची एकदम ऑरा
लिपस्टिक वगैरे लावून जा. हा काय
काय लावायचंय हो बाप्पा, काय लावा म्हणले
लिपस्टिक.
दिसायला चिकन दिसायला पाहिजे ना.
बाबा? म्हणतात लिपस्टिक वगैरे लावून जा.
दाढी दाढीला पार्लरायचं
तर चला आता निघतो आता आम्ही.
बसला दादा आता इथे दादूची वाट बघत. दादू गेला आतमध्ये, पाणी आलं आमच्या इथं चार वाजता बरोबर.
तुला काय साहेब, तुझं पण नाक तसंच झालंय.
या दादूने सेंट मारला दोघांना, इथं बघा नाक मम्मीने बंद केलंय.
अरे तो गॉगल घातलेला आहे,
आता प्रतीकचं काय होणार आहे सांगता येत नाही.
माझ्या असं आता असं झालं माझं.
त्या आंधळ दिसतोयस तू त्याच्यात. काठी फक्त द्यायला पाहिजे तुला हातात.
इकडे बघू दादू, हे बघा दोघं भाऊ कसे चाललेत बघा.
तुला आंधळ दिसतोय.
काय तर नखरा, काय तर नखरा.
काय काय घेतलं तू? तू काय घेतलं? काहीतरी घ्यायचं होतं ना तुला?
मी काय म्हणते दादू,
किती रुपये?
तेवढंच होणार आहे का?
इथं बघ,
आणि एकदम फिट नको आणू, काय काय ते म्हणतात ते व्यवस्थित आणू.
पप्पाला पण घेऊन जावा.
ये बाबा तुम्ही बसा.
बाय बाय, हळूहळू जावा. गेल्याच्या नंतर ना मी काहीतरी कुठं ना करत बसले होते. म्हणजे माझे सगळे ते मेकअपचे प्रोडक्ट वगैरे असं प्रमोशनला येतं ना, ते सगळं मी एका बॅगमध्ये भरून मोठ्या, कारण की आहे ना ही एक बॅग आहे, थांबा दाखवते तुम्हाला. बापरे, आता वाकूनच घ्यायला लागेल. ही बॅग आहे, ही नवीन बॅग आहे आणि मी ती पोट मायावर ठेवून दिली ती. मला ही बॅग रोहितने गिफ्ट केली आहे आणि मी ती अक्षरशः वरती ठेवून दिली ती. आता ती म्हणलं हॉस्पिटलला वगैरे न्यायला बरी आहे, तर ती म्हणलं आता वॉश करून ठेवते. आणि एक बंद त्याचा तुटलाय, हे बघा पॅकेट अजून उघडलं पण नाही त्याचं, हे पण नाही काढलंय, काय बोल प्लास्टिक पण नाही काढलंय. तर ना काढत बसले तर तुम्हाला दाखवते मी काय काय केल्यात. हे बघा हा पोटमाळा आहे ना, अख्खं मी आता आवरलाय. ह्याच्यावरचा पसारा पण भरपूर होता, मग काय केलं सगळं आवरून ठेवलं, वरती चढले होते आणि एवढा शहाणपणा करत करत मी हे सगळं आवरलंय. म्हणलं मला ह्याच्यानंतर येतंय का नाही ते एवढं सगळं आवरता वरती चढून बिडून नाही का, आता हाय एवढं थोडंसं नाही का नॉर्मल, तर आता करून घ्यावं आवरून बिवरून. तर मला काय काय भेटले बघा तुम्हाला दाखवते. ही बॅग तर मी काढलीच आहे. ह्याच्यानंतर हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ना, हे बघा, ह्या माझ्या सोन्याच्या पावत्या वगैरे होत्या.
हे घड्याळ वगैरे होते त्याच्यामध्ये भरपूर काय काय होतं. हे सगळे असे प्रोडक्ट मला रिसिव्ह झालेले होते. आणि हे बघा, मलाच माहित नसतं माझं सगळं सामान कुठं पडलेलं आहे काय आहे. हे सोन्याचं नाकातलं किती दिवस झालं शोधत होते. हे रिंग नाकातली, परत हे माझं ब्लॅक खड्यातलं नाकातलं, हे सगळं मला आत्ता भेटलंय. ह्या बॅगमध्ये होतं. आणि ह्या पाकिटात बघा किती चिल्लर आहे, तुम्हाला दाखवते आता. हे चिल्लर बघा, असं मी काय पण कुठं पण ठेवते. ह्या बॅगमध्ये पण चिल्लर आहे माझ्या आता. हे बघा दिसतंय का, काय पण ठेवलेलं सामान आहे. बापरे, कुठं काय पण ठेवते, मला एवढं हे नाहीये, सूद नाही राहत. सगळं भरून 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 ठेवलं होतं मी आणि असं सहजच त्या बॅगमध्ये सापडलं. कुठं काय पण भेटतंय चिल्लर बिल्लर. लक्ष नाही. बॅग ना मी खूप दिवस झाला अशी ठेवली होती, पण आता मला प्रतीक ओरडणार आहे, तू का आवरत बसली म्हणून. आता मला वरडा शंभर टक्के खायचंय, कारण त्याला आल्या आल्या दिसणार मी सगळं आवरलंय मस्तपैकी, नाही का, एकदम चकाचक केलंय. पण काय सारखं असं आल्यावरती डोळ्यासमोर असं इथे नाही का पसारा दिसला ना वरती, मग मला व्हायची चिडचिड. मग मला असं व्हायचं की अरे कधीतरी आवरू आपण, कधीतरी आवरू, कधीतरी आवरू आवरू म्हणता म्हणता आज वेळ होता आणि माझ्या झोप पण चांगली झालेली होती, बारा वाजता झोपले होते म्हणून मग सगळं आवरून घेतलं. आणि बांगड्या पण माझ्या बॅगमध्ये मला सापडल्या. नवीन बांगड्या आणलं आणल्या होत्या आणि तशाच ठेवल्या होत्या, मग त्या घातल्या मी आता. <laughs> दोन कडे आहेत, हे बघा छान वाटतात आहेत ना. चला आता हे सगळं आवरते. हे जे सामान सगळं मला लागत नाही आहे, कारण हे तर मी यूजच नाही करत ना, हे सगळं प्रमोशनला आलेलं आहे. चांगलं आहे सगळं, म्हणजे यूज केलं पाहिजे खरं तर, पण आता मी प्रेग्नन्सीमध्ये यूज नाही करत आहे. हे बघा पेटी पॅक पीस आहे तर, हे बघा ह्याचं तर मी अजून हे पण नाही काढलंय, काय कवर पण नाही काढलाय. हे सगळं, हे पण सगळे ब्रँडेड प्रोडक्ट आहेत. हे बघा हे फेसेस कॅनडाचं आहे, अजून हे फेसेस कॅनडाचं फाउंडेशन आहे. काही काही यूज केलेलं नाही मी. सगळं आवरते. प्रत्येक नारळ पाणी बघा कसे ठेवले इथं बघा, रोज एक नारळ पाणी प्यायचं म्हणलं वरतीच ठेवले ते. तुझं लक्ष पटकन जाईन तिथे प्यायला नारळ पाणी, आणि तू नारळ पाणी पिशील बाई. म्हटलं पिते, रोज एक पिते सकाळी उठल्या उठल्या. तर आता मला प्यावंच लागणार आहे, आणलंय तर. नाहीतर एक दिवशी तर दोन तीन नारळ पाणी खराब झालते आणि त्याचा मी एवढा वरडा खाल्ला होता. तर काय बोलू आता, वरडा तर मी खाणार आहे आज पण. नेहमी माझ्यासोबतच होतं, मला माहिती आहे मी काहीतरी पाप केले मागच्या जन्मी. जेव्हा आपण ब्लॉग करायला जाते ना <laughs> तेव्हा स्टोरेज फुल होतं. पण ह्या बांगड्या घालून मला एक कळलं की बांगडी हातातले छान दिसते. पण मी त्या दिवशी बांगडी हातात घालून झोपले होते, काचेची बांगडी, आणि माझ्यासोबत बघा काय झालं. इथं बघा हे दिसतंय वार झालाय छोटूसा, हाताला लागली लगेच बांगडी लागली, झोपतच ती फुटली आणि झोपतच मला मारून गेली ती बांगडी, वार करून गेली माझ्यावरती. आणि मम्मीचा आता मला आवाज आलाय खालून, लवकर ये चहा ठेव. आता मी खाली नाही गेले ना प्रतीकचं तर मी आता वरडी वरती आले ओरडा खाणार आहे, पण खाली लवकर नाही गेले तर आता मम्मीचा पण ओरडा खाईल. आणि आता सोनू पण आलाय तर त्याचा तर फिक्स ओरडा. हे बघितल्यावरती हे सगळं जे कांड केलंय. थांबा आता प्रतीक आलाय, प्रतीक आलाय. काय रे,
वरून चार्जर आणि हेडफोन घेऊन मला लॉग इन करायचं आहे.
वरून चार्जर आणि हेडफोन घेऊन जायचा आहे, प्रतीकला व्लॉग एडिट करायचा आहे आणि मला खाली जाऊन चहा ठेवायचा आहे.
आलोय आम्ही, बोललो ना मग.
तू तू मध्ये बोलूच नको आता, तू झालाय साईडला. आता इकडं मी दाखवते दादूला.
अरे पण मी सांगतो, आलोय आम्ही बूट घेऊन.
हा इथं बघा, हे बूट आणायला गेले होते हे वाले बूट तर मस्त आहेत. आता फेअरवेलची ते तयारी चालली आहे.
असा लुक करणार आहे
किती दिवस किती दिवस बाकी आहेत? दोन ना?
हम्म.
तर
तर आता मी काय म्हणते, कपडे घालून तू आजच झोप आहे ना?
हो.
नाही नाही मी पण काय म्हणतोय, अशी जशी ज्या प्रकारे त्यांनी लगेच तयारी केली फेअरवेलची, तशी तुम्हाला ब्लॉग मध्ये कधी दिसलाय का अभ्यासाची करताना?
हा नाही नाही नाही, अभ्यासाचं नको तू आता काय बोलूस, डिस्टर्ब करू नको तू.
हा पेपर चालू असताना तरी फेअरवेलची तयारी चालू होती.
पेपर संपलेले आहेत तर पेपर बद्दल काही बोलू नको, कळलं? तर गाईज बघा, ही पॅन्ट आहे, शर्ट नाही फक्त हा वाला दुसरा शर्ट आहे,
शर्ट कुठला आहे?
शर्ट तुला सांगितलं ना.
व्हाईट, पूर्ण व्हाईट.
शर्ट त्याला त्यांच्या मित्रांनी घेऊन दिला जेट शर्ट त्याला.
कोण म्हणलं तुला शिवून घेतलं त्याने?
यो म्हणला नाही दुसरं शर्ट आहे अजून, तू मित्राकडेच आहे,
दाखव कोणता आहे.
तो फोटो आहे त्याचा.
मित्रांनी घेऊन दिला त्याला.
तू नको ह्याचं ऐकू, हाच घेतो आणि मित्रांचं नाव सांगतो.
बरं त्यांनी काय घ्यायना,
माझ्याकडे पैसे कुठे?
अरे बघा ही पॅन्ट शिवली आहे त्या दिवशी पप्पा सोबत जाऊन, बघा कशी आहे एकदम.
हो, विजय मध्ये बारा आणि तेरा हजार मत आहेत विजय मध्ये.
हे आमच्या पप्पाचं वेगळंच चाललेलं असं.
इलेक्शन काय संपत
अजून त्या मधातून बाहेर पडायचं का नाही?
ए असं कसं बोलून जा म्हणतो ते गप्प जरा. नको नको.
मम्मी लगेच कॅमेरा चालू आहे का अजून काय बोलणार नाही आता मम्मीला. दिसलाय मम्मीला आता कॅमेरा चालू दिसलाय. या चहा प्यायला. काय बनवू भाजी?
तुझं झालं का पिऊन?
शापू. हा शापू आहे, मेथी आहे.
काय भाजीला?
काय बनवू? शापू बनवते ना.
हम्म वरण भात शापू.
हम्म ठीक आहे. सकाळचं पण दोन आहेत ना,
बांगडा संपला? मग आता बांगडा ना मग.
अर्धा अर्धा कापते मधून, चार तुकडे होतील.
हा
हे दोघं नाही खात, मी पण खाते.
तू पण नाही खायचं बांगडा?
एक तुकडा खाल्ला तर काही नाही होत. हा असंच करतो, काय काय नाही सांगितलं असं.
डॉक्टरनी नाही सांगितलं, डॉक्टरनी नाही सांगितलं, डॉक्टरनी नाही म्हणलं,
अर्धा तुकडा खाऊ शकतो. शेपटी खाते नाही तर मुंडी खाते.
डॉक्टरनी नाही सांगितलंय.
गप.
अरे बूट घालूनच घरात फिरायला लागल्या
मी काय घातले तुला दिसलं का नाही वेगळं काहीतरी?
सोन्याचं.
बघ बांगड्या घातल्यात, सोन्याच्या बांगड्या भेटल्या मला.
बापरे,
बघा काय सोन्याच्या, म्हणजे सोनं म्हणजे माझा नवरा, सोनूच्या बांगड्या आहेत.
मी आणलं माझ्या का नाही?
हम्म दादू दरवाजा लावतो.
तू कधी करणार रजिस्टर व्हिडिओ?
कोण?
तू शांत बस.
बप्पा नाही
ते मम्मीने काय केलं त्या दिवशी बघितलं ना तू?
काय केलं?
मम्मी हर्ट झाली.
काय
ते काय केलं दादू सांगतोय तोंडाने. ते वंचितचे दोन व्हिडिओ बनवले तर.
काय केलं? हो हो.
हा सांग मला.
नाही काय झालं.
नाराज झाली मम्मी, नाराज. मेहनत वाया गेली मम्मीची.
काय शेड्यूल नाही बनवलाय, बनवलाय की
सकाळी
हा बैल नाही तो.
बघितलं की
काय काय सांग बरं.
आज हात दाखवला, पिठाचा हात, पिठाचा हात दाखवते. मेहनत बघा माझी, अशी दाखवली पिठाचा हात का नाही? तसंच काय गाणं होतं ना
मम्मी काही पण व्हिडिओ करते. मम्मी तुम्ही काही पण व्हिडिओ कसं करता हो?
आता ह्या गाण्यावर करायचं आहे, ह्या गाण्यावर
गाण्यांवर करा ना तुम्ही, असं बोलून नका करू, ते लय कॉमेडी वाटते काहीतरी.
आता ह्या गाण्यावर करायचं आहे.
अशी
एक नंबर गाणं आहे हे.
<laughs>
लय भारी बघ कसली ऍक्टिंग करते ते बघ.
सोनू गप्पा बस.
हे बघ तुला दाखवते या बाबा हे बघ
कोण
मला मला माहिती आहे, इथं बघ.
बघ बघ तिचा नवरा बघ,
अरे ते जाऊन दे,
बघ बघ टकलं पडलंय तरी
बघ तिचा नवरा बघ बघ.
तेच ना मग मम्मी पप्पालाच दाखवायला ते बोलते गाणं. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातले.
ते दोन वर्ष म्हणजे सांगतेस म्हणजे
हो पप्पा अजिबात हे नाहीत रोमॅन्टिक.
दमले पण
दमली पण काय भाऊ भाऊ काय भेटला नाही, भाऊ पण काय कळला नाही किती भाऊ आहे नेमका.
भाव काय कळना झालाय पप्पाला. पप्पा पप्पा अनरोमॅन्टिक आहे, पप्पा अनरोमॅन्टिक.
तो भाऊ दुसरीकडे जायला लागलाय.
हा
सांग कधी कर ना गाणं असं पप्पाला घेऊन, सांग कधी
कधी कसं अरे ग
करा ना मम्मी.
कळणार तुला.
मम्मी
पप्पाला घेऊन काय करायचंय? माझे मी एकटी करू शकते की.
मम्मी पप्पाला घेऊन करा, कसे व्ह्यूज येतील ना झपाझप,
पप्पाला काय गरज आहे?
हा
कळन तुम्हाला, कळतीन तुम्हाला आमचे पप्पा किती फेमस आहे आणि किती नाही.
काय यूजची गरज नाही मला. यूज
हा आमचे पप्पा लय फेमस आहे. आमचे पप्पा गेले ना मार्केटिंगला, तिकडं लगेच विचारतात तुम्ही व्लॉग बनवता ना.
लगेच व्ह्यूज.
आज तर मला हॉस्पिटलमध्ये विचारलं, ते रिसेप्शनिस्ट होते ना मम्मी, ते एक हे म्हणले की भाऊ, म्हणजे ते रिसेप्शनिस्ट होते सर, ते मला म्हणले तुम्ही व्लॉग बनवता ना, आम्ही तुमचे व्लॉग बनवतो, ब बघतो बघतो.
पण ते कुठले ब्लॉग ते माहित नाही, युट्यूब युट्यूबचे काय इंस्टाचे ते माहित नाही.
हा मिनी व्लॉग इन्स्टा बोलले ना ते इन्स्टाचे. मम्मी आजारी पडली काय, इसले डेंजर ताप आलाय मम्मीला.
गाईज ताप आलाय मम्मीला, कणकणी आली लगेच.
का ता बघा संगी मावशी पण आजारी पडली, मी पण आजारी पडली, मंगल मावशी स्ट्रॉंग आहे जरा दोघींपेक्षा. ह्या आजारी पडल्यात, वंचित आघाडीने आल्यामुळे.
मग मंगल मावशी स्वभाव असं, मग मंगल मावशी कुठली गोष्टी जास्त विचार करत नाही, बरोबर आहे का नाही?
हा आणि म्हणायला लागलेलं हे नाही करत नाही का असं,
करते की.
करते होय, करते करते.
पण ह्या दोघी नाही एवढ्या.
तुझं एका साईडनेच कसं टक्कल पुढं चाललंय रे?
अरे कशावर आले बघ ही ही फिरून फिरून टक्कल भांग इकडे पडतोय ना माझा, टक्कल इकडे नाही पडलं मला.
अरे कसं दिसतंय हे बघ ना, एका साईडनेच गेले केस पण माग.
टक्कल दोन्ही साईडनी आहे, दोन्ही साईडनी आहे.
अरे अशी केस आहेत ना.
तिकडे दाखव तिकडूनच, हे बघा
त्या केस जरा नीट कर ना जरा शेट जरा काय ते जिपड वाढवले.
मी केस कापणारच नाही चार महिने
तो चार महिने केस
हा
अजून.
वाढवणार आहे.
अशी मस्त अशी
कशाचा वर तर दाखले
आणि माझी पण माझी पण
दाढी अशी दाढी वाढणार, एवढी मोठी केस वाढणार का बघणार एकदा करून कसं दिसतोय मी लोक.
त्याने तो माझी पण वेणी घालणार आहे आणि त्याची स्वतःची पण घालणार आहे.
हा
लातूरमध्ये आली की सत्ता वंचित आणि काँग्रेसची.
हे बघा आमच्या पप्पाच तर तेच चालू आहे.
डोक्यातलं कुठं
<laughs> तर मंडळी, माझा स्वयंपाक करून झालाय आणि माझं जेवण पण झालंय, कारण मी आज पटकन स्वयंपाक आवरला आणि साडेआठ वाजता जेवण केलं. हे काय स नऊ साडेनऊला जेवतील, पण माझं जेवण झिरत नाही म्हणून मी लवकर बनवत असते आणि लवकर जेवण करून मोकळे होते. आता मी चालायला जाणार बाहेर, तुम्हाला दाखवते मी आज स्वयंपाक काय बनवला आहे. इथं भाकरी आहेत, इथं बनवली आहे शापूची भाजी, हे बघा. इथं आहे वरण आणि इथं भात. शापूची भाजी असली की आमच्या इथं वरण भातच लागतो. सगळ्यांना शापूची भाजी आवडते, पप्पा सोडून. पप्पाला सकाळची भाजी आहे बीन्सची, पप्पा तीच खाणार आता. चला आता आपण चालायला जाऊया. इथं सगळे बिग बॉस बघत बसले, हे बघा. अ मी म्हणलं इथं सगळे बिग बॉस बघत बसलेत आणि बाहेर येऊन बघते तर काय, बापरे, तिघांच्या हातात मोबाईल.
बघ की मी तर मोबाईल वापरत नव्हतो, मी आपलं टीव्ही बघत बसलोय.
बापरे,
जाहिरात लागली हो.
जाहिरात लागली म्हणून. हे बघा, असं असतं का?
आणि आम्ही आता बघतोय टीव्ही चालू केलाय काय आम्ही बिग बॉस साठी स्पेशल.
हो, बिग बॉस बघते. आणि आमचा जवळजवळ वर्ष झालं टी व्ही बंद होता.
कारण की हे बघा, आमच्या हातात असं असतं.
हातून असतात असे मोबाईल आणि कोणच ते टी व्ही बघत नाही, कोणच टी व्ही बघत नाही.
हे बघा, हे बघा.
पण आता खास ना बिग बॉससाठी आम्ही टी व्ही चालू केलाय.
नाही तर काय.
तर खरं सांगा, सगळेजण बिग बॉस बघताय ना?
हम्म
तर बिग बॉस अजून काय रंगात आला नाही, अजून काय कोणाचं कळाना पण कोण काय कुठं काय अजून काय कळाना.
हम्म
एकच हप्ता झालेला आहे मला वाटतं, एकच हप्ता झाला की नाही?
बरोबर बरोबर.
एकच हप्ता झालेला आहे.
हो, हा आता आज हा भाऊचा धक्का पहिला आहे.
हो, आज भाऊचा धक्का पहिलाच आहे. तर त्यामुळं काय एवढं अजून इंटरेस्ट त्यातला काय कळाना, पण तो नंतर नंतर इंटरेस्ट येत जातो.
हो.
म्हणून सोनूच्या मागं लागले मी की बाबा एक तर टी व्ही तर बघत नाही आणि त्यामध्ये इलेक्शनचं पण होतं, जरा टी व्हीची मदत पाहिजेच होती त्यावेळेस पण आपल्याला नाही का.
हम्म
तर त्यामुळं टी व्हीची मदत घेतली आणि टी व्ही रिचार्ज करून आम्ही टी व्ही चालू केली.
किल्ली किल्ली चालू आपण आणि बिग बॉस बघतोय. तर कमेंट करून सांगा तुमचा फेवरेट
कोण?
कंट हां कोण?
स्पर्धक कोण आहे. तुम्ही
माझी फेवरेट अनुश्री आहे, कारण की ती माझी मैत्रीण आहे.
तेच सांगणार तुम्ही आता काहीच, तेच मी सांगणार होतो आता.
ती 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 तिने कितीही चुगल्या लावल्या, काही केलं, काही शिव्या घालून नाही तर काही करू, पण तीच माझी फेवरेट राहणार, कारण की ती माझी मैत्रीण आहे.
हो, सेम तुझ्यासारखीच आहे त्यामुळं ती.
हो, म्हणजे अशी भांडायला रे, बोलायला असं नाही, पण ती भांडल.
कशी काय सारखी भांडती कुठं होती? अजून दिसतच नीट व्यवस्थित.
मी तर म्हणते अनुश्रीला भांड बाई, पण आता कसं ती, हा ना.
ते अजून पॉईंट ओपिनियन नाही टाकत आहे.
मैत्रीण आहे तुझी ती खरं तर, त्यामुळे तू
हो
तर तेच तुम्हाला सांगायचं होतं गाईज की हा
अनुश्रीची फेवरेट आहे. हा, तर मी माझी फेवरेट कोणी सांगू का?
हा.
आपले आंबेडकरवादी दिव्या शिंदे.
हो, ती तर सगळ्यांची फेवरेट आहे, पण पर्सनली
तसं नसतं रे, गेम गेम
हा,
गेम
गेम वरूनच आहे.
नाही नाही, आता गेम अजून कळलीच नाही कुणाची काय
हम्म
पण तुम्हाला सांगते, अनुश्रीने ना दोन
अजून अजून
बाहेर कोणी काय असून देत
पहिल्या दोन दिवस तीच तिचीच चर्चा होती है ना रे? काय बोलतो, होती का नव्हती?
तुला नाही, तुला एक सांगू का मी की चर्चा सगळ्यांचीच बाहेर असते सगळं. असं काही नाही बिन चर्चेचा बिग बॉस मध्ये कोण जात नाहीये. बिग बॉस मध्ये चर्चेवालेच लोक जातात.
हा, ते पण आहे.
असे आता आम्हाला का नाही घेतलं मग आम्ही नसतो गेलो का?
हम्म प्लीज
प्लीजच काय प्लीज.
प्लीजच गाईज.
हा, अजून कोणाचा गेमच कळला नाही की स्ट्रॉंग कोण आहे आणि कोण कमजोर आहे आणि कोण चांगलं खेळतंय काय खेळतंय. अजून ते इलेक्शनचं मध्ये डोकं होतं.
परत
आता आजपासून उद्यापासनं रेग्युलर बघितलं की मग लक्षात येईल हा काय चाललंय नेमकं बिग बॉस मध्ये.
हम्म हो.
तर चला आता लागणारी बिग बॉस जाहिरात लागली, जमली आमची, आम्ही बघतो बिग बॉस.
<laughs> जाहिरातमध्ये आम्ही एवढं सगळं बोललोय. चला आता परत बिग बॉस बघा तुम्ही, मी चालेल जाते. मी आलो बिग बॉस वगैरे बघून वरती आणि आता म्हणलं की व्लॉग एंड करावा, कारण की मी विसरले तर तो उद्या पोस्ट नाही होणार व्लॉग, तर आधी व्लॉग एंड करते गाईज. व्लॉग कसा वाटला दिवसभराचा तुम्हाला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि आपण अजून काहीतरी व्लॉगमध्ये ना नवीन नवीन ट्राय करू करायचं, पण ते कसं आहे आता प्रेग्नेन्सीमुळे आहे ना मला तर काय जास्त आता जमत नाही आहे, पण मी तरीसुद्धा ट्राय करेल की नवीन नवीन तुम तुमच्यासाठी नाही का काहीतरी असं व्लॉगमध्ये इंटरेस्टिंग करेल, असं काहीतरी करूया आपण. <laughs> सो चला आजचा व्लॉग तर मी एंड करते, भेटूयात आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Like comment share करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला ते.